लोक काय करतात सर की पहिल्यांदा ते म्हणतात की चला मोठा माल मार्केटमध्ये नेऊ, छोटा माल मागं ठेवू. पण आम्ही थोडंसं उलटं करतो. आम्ही अगोदर छोटा माल मार्केटमध्ये आणतो आणि मोठा माल मागं ठेवतो. कारण मोठा माल जो पळणारा माल आहे, जो रेषेवरचा माल आहे, तर तो किती पण समजा एखादा ताकदवान खेळाडू आहे, तो पळू शकतो किती बी, त्याला पळायलाच लावायचं.
किती साईज हो? हा
जो गळाटण्यासारखा आहे ना त्याला मागं डायरेक्ट सोडून द्यायचं त्याला. म्हणजे ही साईज आहे ही वाढून वाढून तुमची दहा ग्रॅम वाढेल, पंधरा ग्रॅम वाढेल, वीस ग्रॅम वाढेल. पण हे जे फळ आहे हे तुमचं डायरेक्टली शंभर ग्रॅमने वाढेल सर फळांची ताकद लावल म्हणजे तुमचं ॲव्हरेज वाढेल तर इथं वाढेल, तुमचं ॲव्हरेज इथं वाढणार नाही, कधी इथं वाढू शकते ॲव्हरेज तुमचं.
बरोबर आहे, साईज तिथं वाढत. हां बरोबर आहे.
आणि ह्याची सगळ्या बाजू चपट्या येतात, हे मला आणखी शंभर ग्रॅम मस्तपैकी वाढू शकतो.
त्यामुळे आता तुम्ही एवढं जर दोन चार वर्षात चार पाच मार्केटचा अनुभव घेतला, आता तुम्ही जागेवर आपल्या मार्केट सोडून तुम्ही जागेवर देण्याचा पवित्रा बदलला, ठीक आहे, पवित्रा बदलला, का पवित्रा बदलायची वेळ आली तुम्हाला जागेवरचा?
आम्ही म्हणजे हा म्हणजे करतच नाही. जागेवरती सर हाच लॉस होतो. सेटिंग होताना काही एक सलग कधीच होत नाही. सेटिंग होण्यामध्ये महिन्याचा गॅप पडतो आणि महिन्याचा ज्या टायमाला गॅप पडतो तर जी मागं राहिलेली फळं येतं, कलर तर पाचव्या महिन्यात पण येतो, पण आपल्याला बाग हार्वेस्टिंग सातव्या महिन्यामध्ये करायची असते.
हा महत्वाचा पॉईंट.
पण मग ते कलर आल्यामुळे आपल्याला काय वाटतं हे पण फळ पिकलंय म्हणजे पक्व झालंय, पण ॲक्च्युअली हे पक्व झालेलं नाही, फक्त याला कलर आहे, पण ते तुटलं जातं.
पण ते तुटलं जातं ज्यावेळेस जागेवर तो
आपण शंभर प्लसचा ज्यावेळेस व्यवहार करतो ना त्यावेळेस ते तुटलं जातं.
जाग्यावर दिल्यानंतर ते तुटतात.
मग ह्याच्यामध्ये आपला टनेजचा लॉस होऊन जातो आणि आपले पैसे कमी होऊन जातात.
मग असं नाही का की जागेवर देणाऱ्याच्या वेळेस त्याला सांगितलं की बाबा ही परिपक्वच फळं तोडा, ही जी वाढणारी ती तोडू नका.
आता ह्याच्यामध्ये सर काय होतं, शेतकरी हा एकदम संभ्रम प्राणी आहे, ह्याला काय म्हणजे अजिबात कोणी काय म्हणजे थांबू शकत नाही. काय गडबड, पैसे होणं न होणं, भेटणारे मालाचे पैसे त्याला जास्त वाढते त्या टायमाला, कमी पण वाढते त्या टायमाला. मग ती डॅमेज बघत नाही, चांगला माल बघत नाही, काहीच नाही, झालाय सौदा देऊन टाका.
पुढं पुढं मंदीचं एखादं सावट येतंय का, होतं ते पैसे होतात का नाही, ही भीती ही भीती भीती मनात राहते.
आता हे शेवट थोडेसे डे हा डेअरिंगचे विषय आहेत, पण मार्केटिंगचा अभ्यास पहिला करायचा आणि नंतर पिकवायचा अभ्यास करायचा, हे माझं म्हणणं आहे.
हा मार्केटिंगचा पहिला अभ्यास करायचा, नंतर पिकवायचा अनुभव करायचा, अभ्यास करायचा. आणि पहिली गोष्ट, कोणत्या महिन्यामध्ये ही फळं आपली बाजारात त्याचा अगोदरच प्रत्येकाने आपल्या आपल्या क्लायमेटनुसार, आपापल्या नियोजनानुसार त्याचं नियोजन परफेक्ट केलं पाहिजे.
नाही ते त्याचं आपल्या आपल्या नियोजनानुसार परफेक्ट केलं पाहिजे.
आणि ह्या पद्धतीमध्ये ज्याला सुटेबल जे वातावरण असेल, रेट तर बारा महिने अपडाऊन वर खाली असतात, पण तुमची शेतीच नाही पिकली तर तुम्ही आणू शकत नाही.
हो,
शेवट क्लायमेट साथ दिलं पाहिजे, जमिनीने साथ दिली पाहिजे आणि अभ्यास हा केला पाहिजे. जाग्यावर सौदा करायचा तर कोणत्या मालाचा करायचा आणि मार्केटिंगला न्यायचा तर कोणता माल न्यायचा, हे ज्यावेळेस शेतकऱ्याचं गणित कोडं उलगडल त्यावेळेस तो दुपटीने पैसा कमवल्याशिवाय राहणार नाही.
कोणत्या मालाचं करायचं. आता गणपतीमध्ये जर ही गोटी काढली, त्या गोटीचे त्याला भरपूर रेट मिळतो, पण त्याच्याकडे नंतर शिल्लक राहील दीडशे दोनशे प्लस माल, तो मन तशी बोली लावू शकतो तो शेतकरी त्यावेळेस.
हा अभ्यास आहे आणि बऱ्यापैकी आज सगळ्यांना गायडन्स त्यांचं कुटुंबात होत असताना इतरांना सुद्धा हा संदेश नक्कीच फायदेशीर आहे. ज्याला पळवायचा त्याला पळवा, जो थांबलेला आहे त्याला मोकळा करा, ते झाडावरचं वजन कमी करा आणि मार्केटिंगचा योग्य अभ्यास करा. चार मार्केट फिरा, एक मार्केट नाही, एकट्या एकट्या किडी चौधरीकडे पण येऊ नका. विजयराव नशीब आमचं तीनच दिवस आमच्या दुकानात होतं, तुम्हाला दुसऱ्या दुकानात का जावंच वाटलं नाही?
नाही, दुसरं नावच तुमचं आहे.
<laughs> नाव आमचं नाव आमचं तरी थोडासा अभ्यास केला पाहिजे ना बाहेर जाऊन पण.
पण नाही नाही, तसं नाही. बाहेरचं म्हणजे आम्ही ऐकले होते रेट एवढे काही नसतात, फक्त तुमचा रेट सगळ्यात जास्त चांगला आहे.
बाहेरचा अभ्यास ऐकू येतोय ना.
तसं नाही, पण मार्केटमध्ये गेलं ना
आणि मग आज ऐका ऐका ना, मला मेन म्हणजे ना मला माहीतच नव्हतं की आज तुमच्या शेजारी आहेत म्हणून.
मार्केट अभ्यास केला पाहिजे. आज एका शेतकरी तुम्ही तुमच्या समोरचा अभ्यास करून आला होता. हा,
सकाळी ती पलीकडचे दोघं जण आले, पारनेरचे होते. मग त्यावेळेस मला कळालं की पलीकड पण आपले आहे. मग सकाळी गेलो, पाहिलं तर तिकडच्या मालात म्हणजे तिकडं जो माल अं, ह्यानी गेला त्या रेटने आणि इकडचं त्याच्यात तीस चाळीस रुपयाचा मला फरक फरक पडला.
चाळीस रुपये. मी सकाळी पस्तीस रुपयाचा ॲव्हरेज काढलेला आहे. जो बाजारातून फिरवलेला शेतकरी होता,
आता म्हणजे हा मी आता मी त्यांनी कोणा काय कोणत्या ह्याच्यात गेलो ते नाही सांगत, पण हा
ते आपल्याला नाव सांगायची गरज नाही. माझं म्हणण्याचा उद्देश कसं, हा एक व्यापाऱ्याला रतिबाचा विषय, त्याला बारा महिने कुठं माल जास्त मिळतो आणि त्या रतिबाप्रमाणे तो भरतो. आज तुमच्याकडे दोन हजार कॅरेट आली आणि तुमच्याकडे पाचशे कॅरेटचं गिऱ्हाईक नाही तर तुम्हाला रेट डाऊन होणार.
हम्म.
ह्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि प्रत्येकाने कॅपॅसिटीप्रमाणे माल बोलून घेतला पाहिजे, मंदी होऊन नाही दिली पाहिजे.
काय?
मंदी होऊन नाही दिलं.
आम्ही कॅपॅसिटीप्रमाणे माल बोलावतो, ग्राहकांची संख्या वाढवतो, पण मी कोणत्या अडत्याला नाव ठेवण्यापेक्षा आपण प्रत्येकाने आपापल्या कॅशी कॅपॅसिटीनुसार जर शेतकऱ्याचे रेट वाढवले तर मला असं वाटतं शेतकरी जागेवर देण्यापेक्षा मार्केट करेल.
शंभर टक्के.
धन्यवाद.
आता.